मोहरमच्या निवडणुकी मोहरमच्या मिरवणुकावर देखील दगडं पडतील अशा पद्धतीने एक वाद वादग्रस्त वक्तव्य काल नितेश राणेंनी केलेलं आहे. एक प्रकारे आव्हान देण्याचा प्रयत्न किंवा अशा पद्धतीची वक्तव्य नितेश राणेंकडून वारंवार होत आहेत, कसं बघताय?
नाही, ते वास्तविक त्याच्याबद्दल गांभीर्यानं थोडंसं देवेंद्र फडणवीस साहेबांनी बघण्याची आवश्यकता आहे. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये हा दोन्ही समाज अनेक दिवसापासून गुन्ह्यागोविंदाने राहतात. असे सर्व धर्म, सर्व धर्माचे लोक हे सण एकमेकात जाऊन साजरे करतात. अनेक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष हे मुस्लिम समाजाचे आहेत. अनेक वेळा ईद असेल, गुढीपाडवा असेल, दिवाळीचा पाडवा असेल, अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. वास्तविक त्याला गालबोट कुणी लावू नये अशी माझी इच्छा आहे.
सुनेत्रा पवारांना सुप्रियाताई,
आता आपल्याला गणपतीपूर्वी ताबडतोबीनं खड्डे मोजवावे लागतील. मी आयुक्ताला घेऊन बसणार आहे आणि त्यासाठी आमच्या डी पी डी सीतून काय निधी ताबडतोबीनं देता आला खड्डे मोजण्यासाठी मी तात्काळ त्यांना देणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार अजित पवार या देशभरामध्ये उत्साहाचं पाहायला मिळालं.
जे भारत देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने तमाम राज्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील आणि तुम्हा सर्वांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा मी देतो.
खरं तर
तर गेल्या वर्षी अ, अ, कोल्हापूर हद्दवाढी संदर्भात या ठिकाणी अजित पवारांनी अ, शब्द दिला होता. अ, अजूनही हद्दवाढी संदर्भातले अ, निर्णय जे आहेत ते हालचाली होत नाही आहेत. अजूनही लोकांची मागणी इथली आहे आणि त्याला विरोध देखील तिकडल्या गावातून होतो.
नाही, त्याबद्दल अजितदादा पवारांनी परवा सांगितलं की हद्दवाढ केल्याशिवाय कुठल्याही शहराचा विकास होत नाही आणि केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा त्या शहराला होत नाही. शहर हे जिल्ह्याचं एक अभिमानाचं स्थळ असतं, परंतु इथल्या लोकप्रतिनिधीच्या अनेक विरोधामुळं हे आपण करू शकलो नाही. परंतु माझा पालकमंत्री म्हणून माझी इच्छा होती, निदान जे आज कोल्हापूर महानगरपालिकेचे फायदे घेत आहेत मूलभूत सुवि सुविधांचे आणि जे जवळ आहेत त्यांना तरी किमान आपण यामध्ये घ्यावं की या कोल्हापूर शहराच्या ज निरगत असेचा बराचसा फायदा ते घेत आहेत. परंतु ते का घेत नाहीत, का महानगरपालिका घेत नाही, हा एक स्वतंत्र विषय आहे. त्याबद्दल आपल्याला प्रयत्न करावे लागतील आणि हा एकदा प्रश्न सोडवावा लागेल.
शक्तीपीठ संदर्भात अजितदादा घेतलेला आहे, मात्र कृती विरोधी कृती समिती जी आहे ते अजूनही आक्रमक पाहायला मिळते.
साहेब, के-
लेखी आदेश जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असा इशारा.
आम्हाला लेखी काहीतरी मिळावं.
अजितदादांनी स्पष्टपणाने याचा उल्लेख केलेला आहे. या शक्तिपीठाला माझा विरोध आहे.
निधीच.
शेतकऱ्यांची इच्छा नसेल, नागरिकांची इच्छा नसेल तर हा प्रकल्प लादण्याची आवश्यकता नाही. आणि मला वाटते जोपर्यंत अजितदादा पवार वित्तमंत्री आहेत तोपर्यंत हा प्रकल्प ते होऊ देणार नाहीत.
साहेब, आपल्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या फाईव्ह स्टार.